पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि पुढे स्वतंत्र भारताचे संविधान लिहायला सुरुवात झाली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ओबीसी साठी तीनशे चाळीस कलम लिहिले, एस सी साठी तीनशे एक्केचाळीस आणि एस टी साठी तीनशे बेचाळीस कलम लिहून त्यामध्ये आरक्षणाची तरतूद करून ठेवली. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला कुणबी ओबीसी समजत होते आणि यावर पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यात चर्चाही झाली होती. पुढे पंजाबराव देशमुखांनी मुंबईमध्ये सर्व मराठा पुढाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये काही मराठा लोकांनी कुणबी नाव लावून घेण्यास नकार दिला, परंतु त्यांनी इतर गरीब मराठा समाजाचा विचारही केला नाही किंवा त्यांच्यापर्यंत आरक्षणाची माहिती येऊ दिली नाही. आणि आज तोच मराठा समाज जागृत होऊन रस्त्यावर उतरून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्याला त्यांचाच मराठा बांधव विरोध करताना दिसत आहे.